हंडरगुळी येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात वार्ड क्रमांक 1 दलित वस्तीत लाईट कधीतरी येते, यामुळे दलित लोकांना वस्तीत राहणे अवघड झाले आहे. ही दलित वस्ती नदीच्या कडेला असल्याने रात्रीच्या वेळेस साप विंचू यांच्याशी सामना करून जीवाचे रक्षण करावे लागत आहे. या विरोधात सतीश सुळे महाराज यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर महिला मोर्चा घेऊन जाऊन जोपर्यंत दलित वस्तीची लाईट कायमची चालू होणार नाही तोपर्यंत कार्यालयातून महिला मोर्चा बाहेर जाणार नाही म्हणून ठिय्या मांडून बसले. एवढेच नाही तर संपूर्ण हंडरगुळी सर्कलची लाईट बंद ठेवण्यास भाग पाडले. लाईट चालू केल्यास तारांना पकडून आत्महत्या करण्याचा इशारा महिलांनी दिला आहे.
अहो तिकडं कोरे डीपीचं सांगून जनावराला प्यायला पाणी नाही, शेतामध्ये वायर असे उघड्यावर पडल्यात, लोक मरायची वेळ आली आहे. अवघ्या 2 घंट्यामध्ये लाईट पुरवतो म्हणल्यात.
आली हो डीपी आली, दाड साहेबला बोललो आम्ही, बोलाली डीपी बोलली.
वार्ड क्रमांक 1 मध्ये इथल्या लाईनमॅन साहेब, इंजिनियर साहेब, सर्व जेवढे लाईनमॅन आहेत त्यांना वेळोवेळी अर्ज करूनही गेली 1 वर्ष झाली या लोकांना, या जनतेला वार्ड क्रमांक 1 मधल्या हे जाणून बुजून षडयंत्र रचलं जातं. गेली 1 वर्ष झालं हा वार्ड क्रमांक 1 मधील गरीब दलित समाज अंधारामध्ये राहतोय. 1 वर्ष झालं या गोरगरिबांना रोजगार करून शेतामध्ये कष्ट करून घरामध्ये आल्याच्या नंतर अंधारामध्ये जीवन जगावं लागतं. मंत्री महोदयाने सांगून देखील या लाईनमॅनने जाणून बुजून यांनी आजपर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही, यांना फक्त शासनाचे पैसे घेतात. परंतु सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न तसाच आहे, सर्व डीपीवरचा प्रश्न असाच आहे. एखादी जर काम जर करून जर घ्यायचं म्हटलं तर इथले लाईनमॅन, इथले इंजिनियर लोक अगोदर पैसे द्या म्हणतात, मग काम करू असं म्हणतात. म्हणून इथल्या हंडरगुळी ते आज आम्ही वार्ड क्रमांक 1 मधील सर्व जनतेने आज मोर्चा काढलेला आहे. त्यासोबत आमचे मस्के साहेब अभंग आहेत, हे गोरगरीब पहा आज लहान लेकरं घेऊन देखील आज मोर्चामध्ये उपस्थित आहेत. जर तुम्ही जर आज जर न्याय जर देत नसाल तर आम्हाला न्याय कोणाला मागायचं? म्हणून आज हे आम्ही मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हंडरगुळीमधली एकाही घरची लाईट चालू करू देणार नाही. कलेक्टर येऊ द्या, DSP येऊ द्या, कोणी येऊ द्या, आमच्या लासा इथून घेऊन जावा, आधी आमच्या लाईट द्या, मगच आमचा प्रश्न सोडवा. आम्ही शासनाच्या विरोधात आज आम्ही येथे आलेलो आहोत. जोपर्यंत वार्ड क्रमांक 1 ची लाईट चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि जाणार नाही. हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल, हल्ला बोल.